नमस्कार मंडळी, Milind Malvani King या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत उपवासाची कचोरी. तर आपण साबुदाणे घेतले आहेत व वरीचे तांदूळ. आता आपण हे एकत्र मिक्सर लावून घेऊया, मग याचा आपल्याला बारीक असं पीठ मिळेल. तर आपण हे किसून घेऊया. हे बघा, आपण मिक्सरला वरीचे तांदूळ आणि साबुदाणा हे व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. हे बघा, पीठ झालेलं आहे आता हे. आता आपल्याला यात थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे यामध्ये. सोबतच बाजूला आपण इथे बटाटा किसून घेतलेला आहे. आता हे पिठाचा आपण पाणी न घालता मळायचं आहे. तर आपण त्यामध्ये हे जे आता बटाटा आपण किसून घेतला आहे तो त्यामध्ये आपण एकत्र करायचा आहे. पीठ आपण छानपैकी मळून घेतलेलं आहे. आपण यात पाण्याचा थोडाही वापर केलेला नाही आहे. जो बटाट्याचा बारीक किस केलेला तो यात मिसळून आपण व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. आता आपण सारणाची तयारी करतोय. तर आपण मिक्सरमध्ये मिरची टाकलेली आहे आणि ओले खोबरे, आणि हे आपण व्यवस्थित असं मिक्सर लावून घ्यायचं आहे. त्यात थोडंसं आपण साखर घालून घेऊ आणि थोडंसं मीठ, आणि पुन्हा एकदा मिक्सरला हलकंसं लावून घेऊया. तर इथे आपली बघा सारणाची तयारी चालू आहे. तर आपण मिक्सरला खोबरे वाटून घेतलं आहे आणि त्यामध्ये आता आपण हे थोडासा आपण जो बटाटा किसून साईडला ठेवलेला तो त्यामध्ये एकत्र करणार आणि ड्रायफ्रूट्स आहेत, यात मनुका आणि काजू आहेत. आता हे सगळं आपण हे सारण एकत्र करून घेऊया. इथे आपण आपलं जे सारण केलं आहे त्याचे पण असे बा गोळे करून घेऊया, गोल असे, म्हणजे आपल्याला भरताना बरं पडणार. ते बघा, आपण हे जे पिठाचे गोळे आहेत ना, जसं आपण मोदकाला कसा गोल करतो सेम तसंच करून घ्यायचं आणि त्यामध्ये मग आपण जे सारणाचे गोळे केले आहेत ते त्यामध्ये भरून गोल एकत्र करून घ्यायचं. हे बघा, आणि हे आपलं सारण आहे.
गोल करून घ्यायचा. हे आपले मगाशी इकडे आपण कढईत तेल घालून घेतलेलं आहे. तर व्यवस्थित तेल आपलं गरम होऊ दे, मग त्यामध्ये आपण ही कचोरी सोडू. ते बघा आपली स्टफिंग व्यवस्थित अशी भरून झालेली आहे. आता आपण हे जे गोळे करून घेतलेले आहेत तर आपण हे गरम गरम तेलात सोडून व्यवस्थित असं डीप फ्राय करून घेऊया. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण ते कचोरीचे बॉल सोडलेले आहेत. ह्याला आता व्यवस्थित ना लालसर गोल्डन कलर आला की मग आपण काढून घ्यायची, मग आपली ही कचोरी तयारी असणार. याला आता लालसर गोल्डन कलर आला की आपण हे काढून घेऊ. ते बघा आपण कचोरी व्यवस्थित अशी डीप फ्राय करून काढलेली आहे. तर आपण याच्यात सर्व करू. स्टफिंग एकदम सुंदर असं दिसत आहे बघा. छानपैकी आजची आपली रेसिपी झालेली आहे. तर उपवासाची कचोरी कशी तुम्हाला वाटली नक्की सांगा आणि तुम्ही पण ही रेसिपी घरी ट्राय करून बघा. तर आपली ही उपवासाची कचोरी तयार झालेली आहे आणि सोबत आपण दही घेतलेलं आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आपला चॅनल Milind Malvani King याला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.